नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या वाय टी सीवर तुमचं स्वागत आहे. मागच्या व्याख्यानात आपण मेगा भरती संदर्भात राज्यघटना आणि पंचायत राज या दोन विषयांचे अभ्यास स्वरूप पाहिले होते, प्रश्नस्वरूप पाहिले होते आणि आता ह्या लेक्चरमध्ये आपण इतिहास आणि समाज सुधारक या दोन अभ्यास घटकांवर नेहमी विचारले जाणारे प्रश्न, त्यांचे विश्लेषण आणि स्वरूप पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मेगा भरती मेगा भरतीसाठी नेमका अभ्यास करायचा कसा, इतिहासाचा स्पेसिफिकली किंवा समाजसुधारक जे विषय खूप डीप असतात, जसं इतिहास झाला, भूगोल झाला, विज्ञान या प्रकारचे जे विषय असतात, नागरिकशास्त्रसुद्धा त्यात समाविष्ट आहे. तर अशा विषयांचा अभ्यास जो असतो तो तुम्हाला इयत्ता सहावी ते बारावीपर्यंतची जी शालेय क्रमिक पुस्तके आहेत स्टेट बोर्ड्सची, ती तुम्ही नक्की अभ्यासा. त्याशिवाय तुम्ही एन सी आर टीची पुस्तकंसुद्धा अभ्यासा. सर्व प्रकारच्या परीक्षेत विचारले गेलेले इतिहास आणि समाजसुधारक या विषयांशी संबंधित प्रश्न व त्यांचे स्वरूप समजावून घ्या. सर्व प्रकारचे एक्झामिनेशन तुम्हाला इथं मागचे जे काही प्रिव्हियस एक्झामिनेशन झाले असतील त्यांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही एकदा एकदा तरी अभ्यासा. त्यात इतिहासाचे विचारले गेलेले प्रश्न आणि समाजसुधारकांचे विचारले गेलेले प्रश्न यात त्यांचा जो काही त्यांची क्वालिटी असते, क्वांटिटी क्वालिटी जी काही असतो, दर्जा असतो, यातून तुम्हाला तो समजून येईल. आणि अगदी लांब पल्ल्याचा जर अभ्यास करायचा असेल तुम्हाला इतिहासाचा, तर इतिहास एकदा तरी सखोल वाचा. आपला भारताचा इतिहास आणि भारतीय राज्यघटना एकदा तरी आपण सखोल वाचायलाच हवी. इतिहासाचा अभ्यास करतानाच समाजसुधारकांचा अभ्यास केलास तर तो उत्तम ठरतो, अथवा समाजसुधारक हा वेगळा विषय म्हणून सुद्धा अभ्यासला जाऊ शकतो. आणि माझे जर तुम्ही मागचे लेक्चर्स पाहिले असतील तर त्यात वर्गीकरण पद्धतीनं अभ्यास कसा करायचा या संदर्भात मी एक लेक्चर अपलोड केलेलं होतं. त्यात वर्गीकरण पद्धतीने अभ्यास केल्यास इतिहास, भूगोल, पंचायत राज, राज्यघटना हे विष हे विषय सहज लक्षात राहतात व त्यांचे टिपणही काढता येतात, नोट्सही त्याचे आपल्याला काढता येऊ शकतात. तर इथं आपण बघतोय की एम पी एस सी गट क जून दोन हजार अठरामध्ये इतिहासाच्या प्रश्नाचे स्वरूप कसे होते. आपण पहिला प्रश्न इथे पाहतोय की इसवी सन अठराशे सत्तावन्नचा उठावानंतर भारताचा कारभार चालवण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली. आपणा सर्वांना माहिती की अठराशे सत्तावन्नचं जे स्वातंत्र्य युद्ध होतं तो एक प्रकारे भारतीय असंतोषाचा उद्रेकच होता आणि त्यानंतर जे काही चेंजेस झाले ते कशा पद्धतीनं झाले, तर सर्वात पहिले ब्रिटिश पार्लमेंटने जर काही केलं असेल तर secretary of state for India या पदाची निर्मिती केली होती. लेफ्टनंट गव्हर्नर, चीफ कमिशनर, परराष्ट्र मंत्री असं काही तिथं केलं गेलं नव्हतं, तर secretary of state for India याची सुरुवात तिथून केली होती, त्या पदाची निर्मिती केली होती.
पुढचा प्रश्न आपण बघतोय, जोड्या जुळवा. दीनबंधू मित्र अ गटात आहे दीनबंधू मित्र, बाबा रामचंद्र, सरदार वल्लभभाई पटेल आणि सेनापती बापट. तर दुसरीकडे आपल्याला इथं दिसतं आहेत की त्या त्या व्यक्तींनी काय काय चळवळी किंवा सत्याग्रह केली होती. त्यात बारडोली सत्याग्रह, मुळशी सत्याग्रह, अयोध्येचा शेतकऱ्यांचा लढा आणि नीलदर्पण हे नाटक. तर तुम्हाला मी इथं उत्तरच थेट तुमच्यासमोर मी मांडतो. तर दीनबंधू यांनी नीलदर्पण नावाचं एक नाटक प्रस्तुत केलं होतं बंगालमध्ये अठराशे साठमध्ये. फार गाजलेलं नाटक होतं त्यावेळेसचं आणि त्यामुळे दीनबं दीनबंधू नीलदर्पण नाटक पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बाबा रामचंद्र यांचा जन्म अठराशे चौसष्ट व मृत्यू एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये झाला होता. हे एक कामगार नेते होते आणि अवधचा म्हणजे तत्कालीन अयोध्या, आताच्या अयोध्येचा शेतकरी, कामगार आणि व्यापारी संघटनेचे सुद्धा ते नेते होते. तर बाबा रामचंद्र बाबा रामचंद्र जे आहे त्याचं ऑप्शन आहे तीन, अयोध्येचा शेतकऱ्यांचा लढा त्यांनी केला होता. सरदार वल्लभभाई पटेल सर्वांनाच माहिती आहे, बारडोली सत्याग्रह इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये जो काही अचानक शेतसारा वाढवला होता त्यावेळेस त्या ओल्या दुष्काळामध्ये, तर तो शेतसारा जो होता तो इंग्रजांनी तीस टक्क्यांनी वाढवला होता. तर त्याविरोधात सरदार वल्लभभाई पटेल यांनी इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये बारडोली सत्याग्रह केला होता. आणि साहजिकच सर्वांचे लक्षात राहणारे आपल्या महाराष्ट्राचे सेनापती बापट, त्यांचा जन्म बारा नोव्हेंबर अठराशे ऐंशी ते अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे सदुसष्ट, त्यांनी मुळशी सत्याग्रह केला होता. तर थोडक्यात काय, क्रांतिकारकांनी किंवा समाजसुधारकांनी केलेले सत्याग्रह, त्यांनी ते सत्याग्रह कोणत्या साली केले यावरून सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि त्या सत्याग्रह करताना त्यांनी काय काय कमेंट्स तिथे केले असतील किंवा काय असे विशिष्ट असे लढे दिले असतील तर त्या संदर्भातही प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट स्लाइड, पुणे तलाठी परीक्षा दोन हजार पंधराचा हा पेपर आहे. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी त्यात मी तुमच्यासमोर मांडतोय. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे स्वामिनिष्ठ सेवक यांचा अयोग्य पर्याय कोणता? अयोग्य पर्याय आपल्याला इथं ओळखायचा आहे. तर जो काही आहे तो पर्याय आपण समोर बघूया. सैन्यातील सरदार सिद्धी हिलाल, अफजल खानाच्या भेटीच्या वेळी सैन्यातील विश्वासू सेवक सिद्धी इब्राहिम, आरमार दलातील महत्त्वाचे अधिकारी दिलेर खान, शिवरायांचे वकील काझी हैदर. यात अयोग्य जोडी आहे ती अगदी तुमच्यासमोर आहे. आरमार दलातील महत्त्वाचे अधिकारी दिलेर खान. सिद्धी हिलाल हे सैन्यातील एक मोठे सरदार होते, त्यानंतर ते अश्वदळाचे प्रमुखसुद्धा झाले भाऊ. त्यानंतर आरमार दलाचे महत्त्वाचे अधिकारी जे होते ते दिलेर खान होते. शिवरायांचे वकील होते काझी हैदर, कालांतराने ते शिवरायांचे सचिवसुद्धा झाले होते. तर याप्रमाणे लक्षात ठेवा. पुढचा आहे पाणिनीशी संबंधित विसंगत बाब खालील पर्यायांपैकी कोण कोणती? तो सर्वश्रेष्ठ व्याकरणकार होता, बरोबर आहे.
त्याने पाली भाषेत ओडिसी हे महाकाव्य लिहिले. त्याचा अष्टाध्यायी हा प्रसिद्ध ग्रंथ आहे आणि गणिती सूत्रांप्रमाणे त्याने व्याकरणाचे नियम तांत्रिक परिभाषेत दिलेले आहेत. तर यातली अयोग्य जोडी आहे जोडी क्रमांक यातला विसंगत बाब आहे क्रमांक दोन. त्याने पाली भाषेत ओडिसी हे महाकाव्य त्याने लिहिले नाही. तो सर्वश्रेष्ठ व्याकरणकार तर होताच. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात त्याचा जन्म झाला होता. साधारण पुष्ककलावती जे त्यावेळेस गांधार देश म्हणून ओळखला जात होता, आत्ताचं सध्या खैबर पख्तूनख्वा प्रांत पाकिस्तानात ते आहे. अष्टाध्यायी त्याने हा ग्रंथ लिहिला होता. ओके. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, स्वातंत्र्यपूर्व काळातील आर्य बांधव समाज आणि शिवाजी क्लब या संघटना कोणत्या प्रकारच्या होत्या? तर जर तुमच्या या तुमच्यापैकी कोणाचा इतिहासाचा अभ्यास जर बऱ्यापैकी स्ट्रॉंग असेल तर प्रादेशिक स्तरावरती निर्माण झालेल्या संघटना आणि त्यातल्या त्यात जिल्हास्तर किंवा एखाद्या प्रांत स्तरावर निर्माण झालेली संघटना संघटनेवरून सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत हे तुम्हाला दिसून येतं. तर क्रांतिकारक संघटना प्रकारातल्या या दोन संघटना होत्या, आर्य बांधव समाज आणि शिवाजी क्लब. पुढे आपण बघतोय की इतर परीक्षांमध्ये इतिहासाचे प्रश्नाचे स्वरूप, ज्यात नाशिक वरिष्ठ सहाय्यक लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार पंधरा यात आपण पाहतोय की सिजदा आणि पायबोस या प्रथा कोणी सुरू केल्या. सिजदा आणि पायबोस या एक पर्शियन परंपरा आहेत आणि त्या खालीलपैकी कोणी सुरू केल्या? रझिया सुलतान, बलबन, आदमशाह की फिरोजशाह तुगलक? तर right option is B Balban. Balban याने त्या प्रथा सुरू केल्या. यात तुम्हाला सांगू इच्छितो की पायबोस म्हणजे सुलतानाचा समोर झुकून त्याचा पायांचे चुंबन घेणे याला पायबोस म्हणतात. तर सिजदा म्हणजे की सुलतानाच्या समोर झुकून डोकं त्याचा पायावर ठेवणं किंवा त्याच्या समोर जमिनीला डोकं स्पर्श करणं, कपाळ स्पर्श स्पर्श करणं त्याला सिजदा असं म्हणतात. तर ही ही जी चालू होती परंपरा जी होती ती पर्शियन परंपरा होती आणि ते बलबनने त्या ठिकाणी लागू केली होती. प्रश्न क्रमांक बत्तीस, बुलंद दरवाजा कोणी बांधला? या अर्थात बुलंद दरवाजा जरी कोणीतरी बांधला असेल तर याशिवाय आग्र्याचा किल्ला कोणी बांधला, ताजमहल कोणी बांधला किंवा तत्सम प्रकारचे जे काही प्रश्न आहेत, जंतर मंतरची स्थापना कोणी केली दिल्लीला, अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. तर बुलंद दरवाजा जो आहे तो इसवी सन पंधराशे बहात्तरमध्ये गुजरातमध्ये विजयाच्या स्मरणार्थ अकबरने बुलंद दरवाजा हा बांधला होता. फतेपूर सिक्री, जिल्हा आग्रा, उत्तर प्रदेश इथं हा बुलंद दरवाजा स्थित आहे. सद सलग म्हणजे त्याचे बारा वर्ष बांधकाम सुरू होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, पंडित नेहरूंनी चीनला भेट देऊन पंचशील करार केला ते वर्ष कोणते?
कोणत्या वर्षी पंचशील करार केला तर सर्वांना माहिती आहे एकोणीसशे चोपन्न साली पंचशील करार करण्यात आला होता. याशिवाय बरं हा जो भाग आहे हा थोडा राज्यघटनेशी किंवा मग नागरिकशास्त्राशी सुद्धा संबंधित होऊ शकतो, परंतु स्पेसिफिकली त्याचा इतिहासात जर तुम्ही उल्लेख पाहाल तर ह्या एक मोठ्या घटना आहेत. पंचशील करार, सिमला करार. सिमला करार जो होता तो जुलै दोन दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी करण्यात आला. त्यात इंदिरा गांधी आणि झुल्फिकार अली भुट्टो तत्कालीन पाकिस्तानचे जे प्रमुख होते त्यांच्या दरम्यान हा करार झाला होता. तर झालेले करार, त्या करारामागे असलेल्या ट्रिटीज, त्यां त्यांच्यातले काही जे काही शिफारसी होते किंवा काही महत्त्वाचे मुख्य असे मुद्दे होते ते लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, खालील घटना कालानुक्रमे लावा. एक, चौरी चौरा घटना, बंगाल विभाजन, पहिले विश्वयुद्ध आणि जलियन बाग जलियनवाला बाग हत्याकांड. तर उत्तर जे आहे ते मी तुम्हाला थेट सांगतो, परंतु त्याचं थोडं विश्लेषण आपण देऊया की पहिले महायुद्ध हे अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौदा ते अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी झालं होतं. ह्या ज्या काही इव्हेंट्स आहे या भारतातल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंदवल्या गेलेल्या मेजर इव्हेंट्स आहे आणि त्याचे कालानुक्रमे तुम्हाला हे माहीत असायला हवं. याप्रमाणे कदाचित तुम्हाला भारतीय भारतात इंग्रजांचा किंवा ब्रिटिशांच्या काळात पास करण्यात आलेले महत्त्वाचे कायदे जसं Pitt's India Act, Charter Act किंवा व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट यांचीसुद्धा कालानुक्रमे विचारू श विचारले जाऊ शकतात. तर त्याप्रमाणे बघा की पहिले महायुद्ध हे अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौदा ते अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी झाले होते. त्यानंतर जलियनवाला बाग हत्याकांड हा तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी करण्यात आला होता. ते हत्याकांड तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी झाली होती. त्यानंतर चौरी चौरा घटना पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावन्न आणि बंगालचे विभाजन जे होते ते सोळा जुलै एकोणीसशे पाच रोजी करण्यात आले होते. तर त्याप्रमाणे जर तुम्ही पाहाल तर पहिली जी घटना होती साहजिकच पहिले महायुद्ध, त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक जो आहे डी चार, चौथा ऑप्शन क्रमांक that is right. त्यानंतर तुम्हाला इथं स्पेसिफिकली करायचं काय, जे काही आतापर्यंत भारताचा इतिहासात महत्त्वाचे lords, governor general, high commissioner, state of secretary for state of India जे काही असतील त्यांच्या महत्त्वाच्या समित्या, शिष्टमंडळ यांचा अभ्यास करा. मित्रांनो, हा अभ्यास करताना तुम्ही प्रथमतः इयत्ता सहावी ते बारावी, मी दहावीपर्यंतचे रेकमेंड न करता बारावीपर्यंतचे पुस्तकं रेकमेंड करू इच्छितो तुम्हाला, कारण बारावीपर्यंत बरेच काही आंतरराष्ट्रीय घडामोडीचा इतिहाससुद्धा त्यात आपला कव्हर होऊ शकतो. तर त्या पद्धतीनं तुम्ही तो अभ्यास करा. बघा, एक उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगतो की भारताचा पहिला गव्हर्नर वॉरन हेस्टिंग हा बंगालचा गव्हर्नर होता, फोर्ट विल्यम म्हणून त्यावेळेस ओळखला जातो. तो संपूर्ण भारताचा सन बारा सतराशे बहात्तर त्र्याहत्तरमध्ये तो गव्हर्नर झाला. दुहेरी शासन व्यवस्था त्याने अंमलात आणली, भूमिकर पद्धतीत सुधारणा केली, हिंदू कायद्यांचे संहतीकरण केले आणि सतराशे बहात्तरमध्ये न्यायालयांची स्थापना करण्यासाठी त्यांनी कायदेसुद्धा केले.
त्यानंतर भारताचा पहिला गव्हर्नर जनरल जो होता तो लॉर्ड विल्यम बेंटिंक होता. सन अठराशे तेहतीसचा चार चार्टर ॲक्टनुसार बंगालच्या गव्हर्नर जनरलला पूर्ण संपूर्ण भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आले. तर गव्हर्नर जनरल्स, लॉर्ड्स किंवा जेही काही व्हॉइसरॉय असतील पुढे आलेले, त्यांनी संमत केलेले कायदे, त्यांच्या सामाजिक सुधारणा, कामगार कायदे, जसं अठराशे एक्क्याऐंशीचा संदर्भात आपण विचारू शकतो फॅक्टरी ॲक्ट किंवा एक्क्याण्णवच्या दरम्यानचे फॅक्टरी ॲक्ट, हे तुम्हाला लक्षात असले पाहिजे. त्यानंतर जो काही स्पेसिफिकली जे काही कायदे, जसं मॉन्टेग्यू चॅम्सफोर्ड कायदा, पिट्स इंडिया ॲक्ट वगैरे, एकोणीसशे नऊचा कायदा, एकोणीसशे एकोणीसचा कायदा, एकोणीसशे पस्तीसचे कायदे, तर प्राथमिक अभ्यास तुम्ही करा. त्या कायद्यांमध्ये असे काही महत्त्वाचे होते की प्रांतिक निवडणुका कसे करायच्या, काय करायच्या, काही महत्त्वाचे मुद्दे अशा या कायद्यांमध्ये तुम्हाला अभ्यासाला आढळून येतील. त्यानंतर सायमन कमिशन, क्रिप्स योजना, वेवेल योजना, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा, म्हणजे थोडक्यात काय योजना, कायदा, त्यानंतर क्रांतिकारकांचे कमेंट्स, हे सुद्धा तुम्हाला अभ्यासणं गरज अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पुढे बघूया भारतातील समाज सुधारक. पहिले तर आपले आहेत राजा राममोहन रॉयपासून पंडित विद्यासागर, राष्ट्रीय स्तरावर यांनी कोणकोणती कामं केलेली आहे अठराशे एकोणतीसच्या सतीबंदी कायद्यापासून, त्यानंतर पुढे कोणकोणत्या असे सामाजिक सुधारणा या महान समाज सुधारकांमुळे भारतात आल्या, त्या सामाजिक सुधारणा आणि त्यांच्या कायद्यांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि स्पेसिफिकली विशेषतः महाराष्ट्राच्या समाज सुधारकांच्या बाबतीत जर तुम्ही अभ्यासाल तर महात्मा फुले, महात्मा फुले त्यांचा जीवन क कार्यकाल जे काही असतील, न्यायमूर्ती रानडे, आगरकर, चिपळूणकर, बाबा आमटे, भाऊ दाजी लाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज. बाबा आमटे यासाठी कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की समाजसुधारक म्हटले की ते इतिहास पूर्व काळातले असले पाहिजे, तर समाजसुधारक हे इतिहास नंतरच्या काळातले सुद्धा आहे, स्वतंत्रोत्तर काळातले सुद्धा आहेत. मग त्यात महर्षी धोंडो केशव कर्वे सुद्धा असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा असू शकतात. त्यांनी केलेले कार्य, त्यांनी केलेले स्पेसिफिक कार्य, या सर्वांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. वेगवेगळ्या क्रांतिकारी चळवळी, त्या क्रांतिकारकांनी लिहिलेली पुस्तके, वृत्तपत्रे, स्थापलेल्या संस्था, संघटना, त्यांची विधाने इत्यादी सर्वांचा तुम्ही डीपली जर अभ्यास कराल तर तुम्हाला इतिहास आणि समाजसुधारक या घटकांमध्ये खूप मोठा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही क्रमिक पुस्तकांवरून, आता फार वेळ कमी आहे, मेगा भरती आहे, P S I, S T I, राज्यसेवेची परीक्षासुद्धा अगदी हातातोंडाशी आलेली आहे. तर सद्यस्थितीत तुम्ही वन लाईन रिव्हिजन करा, जे जे महत्त्वाचे मुद्दे वाटत आहेत तुम्हाला ते मार्करने, हायलायटरने मार्क करून ठेवा आणि त्या मुद्द्यांचं तुम्ही व्यवस्थित वाचन करा. शालेय आणि एन सी आर टी च्या पुस्तकांवरती तुमचा विशेष जोर असू द्या. अभ्यासात तसं सर्व काही असं कठीण नसतं. माझी आवश्यकता असेल तर मी तुम्हाला अवेलेबल आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा. धन्यवाद.